नमस्कार महाराष्ट्र, पिंपरी चिंचवड येथून एक मोठी बातमी समोर येत आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतली वैष्णवी हगवणेच्या आई-वडिलांची आणि कुटुंबियांची भेट. आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत कौटुंबिक हिंसाचाराचा बळी ठरलेल्या वैष्णवी हगवणे यांच्या आई-वडिलांची व कस्पटे कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलं. यांच्या व्यथेला समजून घेत वैष्णवीच्या बाळाच्या भविष्यासाठी न्याय मिळवून देण्याचा ठाम विश्वास व्यक्त करण्यात आला. ही एक पीडा नाही, हा प्रश्न आहे आपल्या समाजाच्या संवेदनशीलतेचा, न्यायव्यवस्थेवरच्या विश्वासाचा. या लढ्याला मी आणि माझं संपूर्ण शिवसेना कुटुंब पाठीशी आहेत, अशी घोषणा यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली. यावेळी डॉक्टर नीलम गोऱ्हे, आमदार विजयबापू शिवतारे, विश्वजित बारणे, सुलभाताई उबाळे, सरिताताई साने, शिलाताई भोंडवे, सायली साळवे आणि कस्पटे कुटुंबीय उपस्थित होते.
द्यायचं तर
Bureau report, N Marathi news.
सोडू नका अजिबात. हा, तिथं सोडू सोडू. हा, न्याय द्या आम्हाला. हा.
सांगितलं ना, शिक्षा शिक्षा झालीच पाहिजे.
शिक्षा चांगलीच झाली.
आणि त्या सगळ्या कस्पटे परिवारांसाठी परत कोणी नजर वर केली नाही पाहिजे.
त्यांना दिलं तर सोडूच नका.
आज आम्ही तुमच्या लाडक्या बहिणी आहे, पण भाचीला आज तुमची भाची आहे, तुम्ही तुमच्या भाचीला न्याय मिळवून द्या, आमचं हेच म्हणणं आहे.
साहेब, आज दिघे साहेब असते तर त्यांनी या नराधमाला काय शिक्षा दिली असती, ती आज आम्ही तुमच्यात तेच बघतोय आणि तुम्ही हे खरंच करून दाखवा.
तुमच्याच हातात आहे. हा.